नमस्कार. रत्नपारख्यांच्या घरात आतंकवादी शिरलेले असतात. सिंधूला काय करावं ते समजत नसतं. सिंधू आपल्या घरातील माणसांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते, पण सुमनने मात्र घरातल्या मेन दरवाजाला टाळा मारलेला असतो आणि ती त्यांच्यावरती बंदूक रोखून असते. तेव्हा सिंधू म्हणते, तुझ्याजवळ पिस्तूल आहे. तेव्हा सुमन बोलते, आवाज करायचा नाही, जर का आवाज करायचा प्रयत्न केलास ना तर एकमेकांना सगळ्यांना उडवेन, गप्प राहायचं. तेव्हा सिंधू बोलते, सर्व काय चाललंय? तेव्हा लगेच ती बोलते, बस झाला, तुझी नाटकं बस कर, आता पहिल्यांदा आतमध्ये जा आणि परत कुणीही बाहेर यायचं नाही आणि सगळ्यांनी सगळ्यांचे मोबाईल माझ्याजवळ द्यायचे. सिंधूने मात्र आपला मोबाईल बेडरूममध्येच ठेवलेला असतो. त्याच वेळेला ती सिंधू बोलते, माझ्याजवळ माझा मोबाईल नाही, खरं तर माझा मोबाईल सकाळीच खाली पडला, चला आम्ही सगळेजण एका बेडरूममध्ये बसतो. तेव्हा ती सुमन बोलते, आत्ता कशी शाण्यासारखी बोललीस, आणि ती सगळ्यांना घेऊन एका बेडरूममध्ये जाते. सिंधूचा मोबाईल तिथेच असतो. सिंधू अलगद तो मोबाईल उचलते आणि मोबाईल सायलेंटवरती करते. तेव्हा मात्र सुमन मोठ्याने ओरडते, हे बघा सगळ्यांनी इथून हलायचं नाही, मी आलेच. आणि ती जाताना दरवाजाला कुलूप लावून जाते. तेवढ्यात मात्र सिंधूने सुद्धा आतमधून कडी लावलेली असते आणि लगेच सिंधू डी I G सरांना फोन करते आणि डी I G सरांना सर्व घडलेला प्रकार सांगते. तेव्हा डी I G sir म्हणतात, सिंधू खरंच तुझ्या हिमतीला माझा सलाम, तू अजिबात काळजी करू नकोस, तुझ्या कुटुंबातील एकाही माणसाला काहीही होणार नाही याची खबरदारी मी घेतो. तेव्हा लगेच सिंधू बोलते, काहीही करा पण संपूर्ण घराला बॉम्ब लावलेला आहे, काही करून आम्हाला वाचवण्याचा प्रयत्न करा, माझी मुलं आहेत. तेव्हा डी I G sir म्हणतात, तू अजिबात काळजी करू नकोस. त्यावेळेला सिंधू बोलते, डी I G काका खरं सांगायचं तर माझ्या मोबाईलला चार्जिंग सुद्धा नाही आणि आता फोन करणं सुद्धा धोक्याचं आहे, कारण त्या लोकांना संशय यायला नको. तेव्हा डी I G sir म्हणतात, तू फोन करूच नकोस, तू फोन ठेवून दे, अजिबात फोन करायची गरज नाही, आम्ही वेळेवर पोचतो. आणि डी I G काकांनी फोन ठेवलेला असतो. सिंधूने मात्र फोन स्वतःचा स्विच ऑफ केलेला असतो आणि तिने तो फोन लपवून ठेवलेला असतो. तेवढ्यात ती दरवाजाची कडी उघडून तिथे सगळेजण बसलेले असतात. तेवढ्यात मात्र ती सुमन येते आणि सुमन सगळ्यांना बघते तेव्हा म्हणते, वा एक नंबर, शेवटी सिंधू तुला अक्कल आलीच, तू जे काही वागतेस ते बरोबरच वागतेस. आता एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी आवाज करायचा नाही, आवाज जर का केलास ना तर तुझ्या एका एका मुलाला उडवे ना. तेव्हा मात्र सिंधू बोलते, हे बघ मी तुझ्या पाया पडते पण माझ्या घरच्या फॅमिलीला काही करू नकोस, मी तुमच्यामध्ये काहीच येणार नाही, तुम्ही मात्र माझ्या घरच्या फॅमिलीला त्रास देऊ नका. तेव्हा लगेच सुमन बोलते, जर का तू शाण्यासारखी वागलीस तर मी तुझ्या घरच्या फॅमिलीला अजिबात त्रास देणार नाही, तुला काळजी करायची गरज नाही.
इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, डीआयजी सरांनी राघवला सर्व हकीकत सांगितलेली असते. तेव्हा राघव डीआयजी सरांना बोलतो, सर मी स्वतः तिकडे यायला तयारच आहे, पण तुम्ही तुम्ही सुद्धा चला. तेव्हा डीआयजी सर म्हणतात, राघव मी तर येणारच आहे. खरं तर सिंधूने सांगितलेलं की तुला सांगू नका म्हणून, कारण उगाचच तू काळजी करशील म्हणून. पण मला असं वाटलं की तुझ्या कानावरती ही गोष्ट घालावी आणि म्हणूनच मी तुझ्या कानावरती ही गोष्ट घातली. हे बघ राघव, आपल्याला शांततेने प्रकरण हाताळायचं आहे. त्यावेळेला लगेच राघव डीआयजी सरांना बोलतो, कमाल आहे सिंधूची, खरंच मानलं पाहिजे तिला, असं कसं काय ती बोलू शकते. मला मान्य आहे की मला काळजी असणारच, पण माझ्या घरात वरती संकट असेल तर मला नाही तर कुणाला काळजी असणार. सिंधूला ही साधी गोष्ट कळायला पाहिजे होती. तेव्हा डीआयजी सर बोलतात, राघव हे सर्व बोलण्यात ही वेळ नाही, आता आपल्याला तिथे पोचायला पाहिजे, तिथे पोचून लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सावरायला पाहिजे, नाहीतर खूप मोठा घोटाळा होऊ शकतो. तेव्हा डीआयजी सरांना राघव बोलतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपण खूप मास्टर प्लॅन करूया आणि तिथे जाऊया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मधू वेड्यासारखी करत असते. ती म्हणत असते, सिंधू सिंधू मला भूक लागलीये. तेव्हा सिंधू बोलते, मधुताई प्लीज जरा शांत बसाल का, तुम्हाला भूक लागलीये तर थांबा. तेवढ्यात मात्र ती सुमनला बोलते, हे बघा तुम्हाला जो काही त्रास द्यायचा आहे तो द्या, आम्ही शांततेने इथे बसतो, पण निदान जेवणाचं तरी बघा ना, आमच्या जेवणाचं तरी काहीतरी होऊ दे, आम्हाला जर का जेवणाचं काही भेटलं तर बरं होईल ना. तेव्हा लगेच सुमन बोलते, ठीक आहे ठीक आहे, किचनमध्ये तू येऊ शकतेस आणि जेवण करू शकतेस. तेव्हा लगेच रुक्मिणी बोलते, सिंधू एकटी नाही तर आम्ही सुद्धा येणार, आम्ही सुद्धा तिथे जेवण करू म्हणजे पटकन होईल. तेव्हा सुमन बोलते, अति चालाकच आहात तुम्ही, ठीक आहे चला, तुम्ही सगळ्यांनी चला आणि तिथेच बसा, नाहीतरी तुमच्यावरती लक्ष ठेवणं सुद्धा मला सोपं पडेल. आणि सिंधूला घेऊन सगळेजण तिकडे गेलेले असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रुक्मिणी सिंधूला बोलते, सिंधू काय झालंय? तेव्हा सिंधू बोलते, तुम्ही काळजी करायची गरज नाही, मी सर्व काही व्यवस्थित केलंय, आता आपण जेवण करूया. आणि रुक्मिणी आणि सिंधू मिळून जेवण करत असतात. तेवढ्यात तिथे राजश्री येते आणि राजश्री सिंधूला बोलते, सिंधू मला खूप भीती वाटतीये, असं का वाटतंय की खूप मोठं संकट येणार आहे? त्यावेळेला सिंधू बोलते, आई तुम्ही संकटाची काळजी करूच नका, आता कोणतंच संकट आपल्यावरती येणार नाही, आता संकटाला सुद्धा येताना आपल्या समोर भीती वाटणार आहे, भीती, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. खरं सांगायचं तर सगळं काही दूर होईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा मोठ्यानी सिंधू बोलते, तुम्हाला पाहिजे का सगळ्यांना जेवण? तेव्हा मात्र ते आतंकवादी बोलतात, नको आम्हाला नको. तेव्हा मात्र सिंधू बोलते, अहो माणसाचा तुम्ही, खायचं असेल तर खा.
सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही ना, भूक लागली असेल, खाऊन घ्या जरासं, बरं वाटेल. त्यावेळेला ते आतंकवादी बोलतात, काही एक गरज नाही. तेव्हा मात्र सुमन बोलते, अरे ती माणसं चांगली आहेत, त्यामुळे ते जेवणात वगैरे काही मिक्स करणार नाही, तुम्ही खाऊन घ्या, तुम्हाला सुद्धा बरं वाटेल. आणि मग सगळेजण सिंधूने जी खिचडी केलेली असते त्याचा आस्वाद घेत असतात. तेव्हा मात्र सिंधू रुक्मिणीला बोलते, काकू असं नाही का वाटत, माणसं खरंच खूप चांगली आहेत, पण ती अशी का वागतायत तेच कळत नाही. ती जेवत असताना राघवने चारी बाजूने घराला घेरलेलं असतं, सगळे बॉम्ब काढून टाकलेले असतात आणि त्यांनी घरात एंट्री मिळवलेली असते. सगळ्या चारी बाजूनी पोलिसांनी आतंकवाद्यांना घेरलेलं असतं आणि सिंधूने सुमनच्या हातातील बंदूक खेचून सुमनच्या डोक्यावरतीच बंदूक धरलेली असते. डीआयजी सरांनी सगळ्या आतंकवादींना अरेस्ट केलेलं असतं, त्यामुळे सिंधूला खूपच बरं वाटत असतं. त्याच वेळेला सिंधू सुमनच्या कानाखाली खेचते आणि बोलते, आम्ही तर तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, पण तू मात्र आमचा विश्वासघात केलास. असं का वागलीस तू? असं वागून तुला काय मिळालं देव जाणे. पण एकच गोष्ट सांगते, हे सर्व करून तुम्हाला काय मिळतंय काय माहिती, पण आमच्यासोबत लहान मुलं होती, त्यांचा तरी तुम्ही विचार करायचा होता. त्यांच्या मनावरती काय परिणाम होईल याचा तरी विचार केलात का? तुम्हाला मुळात जरा विचार करून वागायची गरज वाटली नाही का? असं असं वागलातच का तुम्ही? अशी तुमच्याकडून मला अपेक्षाच नव्हती. तेव्हा सिंधू असं बोलल्यावरती सुमन बोलते, तुला सोडणार नाही आम्ही, तू आम्हाला फसवलंस. तेव्हा लगेच सिंधू बोलते, सोडायला तुम्ही आता जेलमधून बाहेर तर पाहिजे ना, आता तुम्ही काही झालं तरी जेलमधून बाहेर येत नाही, चला चालतं पडा. आणि डीआयजी काका आता तर यांना अजिबात सोडू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सिंधूने आतंकवादींना पोलीस स्टेशनमध्ये पाठवून जेलमध्ये पाठवून चांगलंच केलं का? मुळात त्यांनी तिला चांगलंच, सिंधूने चांगलंच त्यांना तुडवायला पाहिजे होतं, पण सिंधूने तसं न करता अगदी हुशारीने आतंकवादींना पोलिसांना पोलिसांच्या ताब्यात दिलं. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.